नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करते. तर आज आपण हिला पायपुसणी म्हणून यूज करणार किंवा मग आपण मसाले डब्याच्या खाली जे पाणी जातं आपण किचन धुतल्यानंतर ती मसाला डब्बा खराब होतो, तिथं खराब होऊ नये यासाठी असं एक खूप छान असं उपयोगी पडणारं आपल्याला तुम्ही डेकोरेशनचं सामान म्हणू शकता किंवा तिला तुम्ही दुसरं काही पण नाव देऊ शकता. तर बघा, इथं माझ्याकडे जे शिल्लक कपडे होते, जे कतरन उरलेलं होते तिचं बनवणार आहे. आणि हे फक्त फक्त तुमच्याकडे जुने असलेले कपडे आणि एक तुम्हाला लागणार आहे ह्याच्यात तांदळाची जी बॅग आहे ती तुमचे तांदूळ किंवा तुम्ही ज्वारी गहू आणलेली त्या असं जी पोतं असतं पोत्याचं बनवणार आहे. तर ही खूप सोपं आहे. तुमच्याकडे जर असली कतरन नसेल तर तुमचे जे जुने कपडे असतात तिचंसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर बघा, आज माझ्याकडे वेळ होता, म्हणलं की आज ब्लाऊज शिवायचा कंटाळा आलाय, तर आज काहीतरी युनिक करूया. तर आज माझ्याकडे जी कतरन खूप जमा झाले होते, म्हणलं की तेवढं सांभाळून ठेवण्यापेक्षा जी कामाचं आहे तिला काढून घ्यायचं आणि जे बिना कामाचं आहे त्याला टाकून देता येईल. म्हणून असे मी तीन बाय तीन इंचचे असे तुकडे घेतलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ दाखवलेलाच आहे मी. तीन बाय तीन इंच इंचचे घ्यायचे, तर तुम्ही जर मोठे घेतला तर जे तुमचे फुलं होतील ती खूपच मोठे होतील. यासाठी तीन बाय तीनचे असे मी शंभरच्या आसपास कपडे कट करून घेतलेले आहे. मी एक कलरचं सुद्धा बनवू शकता, पण मी इथं आहे जी माझ्याकडे कतरन होतं ते भरपूर साऱ्या कलरचे होते, त्यासाठी मी सगळ्या कलरचं हिच्यात घेतलेला आहे कपडा. तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही एक कपड्याचं सुद्धा करू शकता. बघा, मी हे सगळे कट करून घेतलेलं आहे. आता हिला आपल्याला बनवण्यासाठी एक अशी जी मोठी परात असते ती मी परात घेतलेली आहे आणि एक तांदळाचं पोतं होतं ती घेतलेलं आहे. बघा, ती परातीला मी तिच्यावरती पालथं घातलेलं आहे आणि तिच्यावरती मी एक ड्राफ्ट टाकलेला आहे. बघा, त्याच साईजचं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही खडून नाही दिसत असेल तर तुम्ही पेनचा सुद्धा वापर करू शकता इथे. तर मी ही खडूनच केलेलं आहे. बघा, हिचे मी दोन भाग केलेले आहे, पण हिचं मी एकच भाग घेणार आहे. तर चला मग आता हिला आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर बघा, जे मी घेतलं होतं पोतं तिला आपल्याला सगळीकडून थोडं थोडं कच मारून घ्यायचं आहे, जेणेकरून की आपल्याला शिवताना खूप इझी होईल यासाठी. बघा, मी कच मारून घेत आहे. आता हिला आपल्याला अर्धा इंचचा कपडा घेऊन फोल्ड करून घ्यायचं आहे. पोत्याला मी अर्धा इंच असं मार्जिन ठेवून हिला शिवून घेत आहे, जेणेकरून की ती साईडने आपल्याला दिसू पण नाही आणि जे तिचे धागे असतात ते सुद्धा निघू नये. बघा, आता ही मी कपडे घेतलेले होते जे तीन बाय तीन इंचचे आहेत, तिला कसं फोल्ड करायचं हे तुम्हाला मी दाखवत आहे. एकदा आपल्याला फोल्ड करायचं, दुसऱ्यांदा फोल्ड करायचं आणि तिसऱ्यांदा अर्धा अर्धा आपल्याला फोल्ड करून एक फुलासारखा आपल्याला शेप द्यायचा आहे. आणि हिच्या साईडने आपल्याला पाव इंचाचा मार्जिन ठेवून तुम्ही हिला शिवून घ्या. बघा, इथे मी पाव इंच ठेवलेला आहे. तुम्हाला आणि एकदा मी जवळून दाखवते. बघा, एकदा असं फोल्ड केलं, परत तिच्यावरून फोल्ड केलं आणि ह्या साईडने अर्धा आणि ह्या साईडने अर्ध असं फोल्ड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता. जर मला एक्सप्लेन नाही करता आलं तर तुम्ही ही बघूनसुद्धा बनवू शकता. खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची आणि बनवल्यानंतर तर खूपच भारी दिसणार आहे. तर एकदा तुम्ही बनवू शकता. जर तुमच्याकडे वेळ आहे, कपडे आहे शिल्लक, तर तुम्ही का असं काही पण घरच्या घरी आपण काही उपयोगी येणारे अशी वस्तू जे डेकोरेशनसाठी सुद्धा यूज करू शकता. कुठे तुम्ही डेकोरेशनसुद्धा हे ठेवू शकता लक्ष्म्यापुढे किंवा असं डेली यूजच्या सुद्धा.
आता सगळीकडून आपल्याला हे लावून घ्यायचं. बघा, ही गोलाकारच शेपमध्ये मी कट केलं होतं, त्यामुळे हिला गोलाकारच लावून घ्यायचं आहे. जे फुलं इथं मी सगळीकडे लावून घेतलेले आहे. बघा, आता ही भर मधात आपल्याला लावण्यासाठी मी एक गोलाकार शेप घेतलेला आहे. इथे मी चौकोनी शेप घेतलेला नाही, ही गोलाकार एक छोटासा कपडा घेतलेला आहे. तिला आपल्याला गोलाकार शेपमध्ये जी शिल्लक कपडा राहिलेले होते तिच्यावरून जे आपण शिलाई मारलं होतं तिच्यावरून अशी शिलाई मारून घ्यायचं आहे. एक सुई धागा घ्यायचं आणि जे वरचा कपडा आहे तिला आपल्याला हातानेच असं शिवून घ्यायचं आहे. आणि तिला बघा सगळीकडून शिवून घेतलं मी, तिला छोटे छोटे ह्याच्यामध्ये शिवून घेतलं आणि ती जी धागा आहे तिला ओढायचं, तिचा एक फूल बनल्यासारखं बनतो आणि तिला एकदा चांगलं पॅक करायचं, ती धागा खालून काढायचं आणि खालून हिला चांगल्या प्रकारे गाठी घालून घ्यायचं. बघा हे किती छान प्रकारे बनलेलं आहे. मध्ये फूल आणि सगळ्या साईडने जे आपलं सूर्यफूलचं फूल असतो त्या प्रकारे हे दिसतो. तुम्हाला हे नक्की आवडेल, तुम्ही हिचं भरपूर पद्धतीने उपयोग करू शकता. बघा, मी किचन ओट्यावर ठेवण्यासाठी केलेलं आहे. जे मी किचन ओटा धुते तेव्हा किचन ओट्याच्या खाली पाणी जातो, त्यामुळे जे माझा मसाले डब्बा आहे ते खराब होतो. यासाठी म्हणलं की ती पाणी जाऊन मसाले डब्बा पण खराब होऊ नये आणि जे किचनचं लुक आहे ते पण छान दिसावं. जर तुम्हाला जर किचन ओट्यावर नाही तर असं तुम्ही पायपुसणीसुद्धा म्हणून हिचा उपयोग करू शकता. तुम्हाला ही खूप आवडेल आणि एकदा करून बघा, खूपच छान आहे. आता ह्यासोबत मी आणि एक बनवलेलं आहे, ती जी खलबत्ता असतं खलबत्त्याच्या खाली ठेवण्यासाठी बघा अशा प्रकारचं मी एक ढक्कन घेतलेलं आहे, गोलाकार घेतलेला आहे. ते आपण चौकोनी कट केलं होतं, हिला आपल्याला गोल कट करून घ्यायचं आहे. ही मी दोनच कलरमध्ये करत आहे, दुसरा कलर ही चॉकलेटी आणि पिवळ्या कलरमध्ये करत आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही सगळ्या कलरचं सुद्धा करू शकता. बघा गोलाकार असे मी हिचे एक वीस कट करून घेतलेले आहे, कारण जी खलबत्ता होतो माझा खूप लहान आहे आणि तिच्याच खाली ठेवण्यासाठी मला वीसच हिचे पाकळ्या लागलेले आहेत. तर मी असे वीस प्रकार घेतलेला आहे. बघा दहा पिवळे घेतलेला आहे आणि दहा मी चॉकलेटी कलरचे घेतलेला आहे. बघा मी हे चॉकलेटी कलरचे आणि जे पिवळे इथं ते असं एकावर एक ठेवूनच सगळे कट करून घेतलेलं आहे. आता मी तेच पोता घेतलेला आहे. बघा तिच्यावरती जी खलबत्ता होता तिला ठेवलं आणि तिच्या साईडने एक एक इंचचा मार्जिन ठेवून मी ही मार्जिन टाकलेला आहे आणि ह्याच्या साईडनीच आपल्याला जे आपण मार्जिन टाकलं आहे तिच्यावरूनच आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. बघा मी हिला कट करून घेतलेलं आहे. जी साईडने थोडंसं कच वाटत होतं तिलासुद्धा मी ही कट करून काढलं आणि साईडने हिला कच मारून घेतलेलं आहे, कारण की जेणेकरून आपल्याला फोल्ड करताना ही गोलाकार आहे, फोल्ड करताना खूप इझी होईल म्हणून मी हो का साईडने अर्धा अर्धा इंच कट केलेला आहे आणि आता हिला शिलाई मारून घेत आहे. मग अर्धा इंच ही कट मारलं होतं आणि तेवढंच मी शिलाईत घातलं आहे, त्यामुळे की आपल्याला कपड्याला सुद्धा झोळ येणार नाही, एकदम गोलाकार शेपमध्ये ही व्यवस्थित येईल. आता हिच्यावरती बघा मी तुम्हाला फोल्ड करून दाखवते कशा प्रकारे आपल्याला हिला फोल्ड करायचं आहे. एकदा आपल्याला अर्ध करायचं, परत अर्ध करायचं आणि जी दोन भाग राहिलेले असतात तिला एका साईडने फोल्ड करायचं आणि दुसरा भाग दुसऱ्या साईडने फोल्ड करून घ्यायचं. तुम्हाला हे एकदा मी जवळून दाखवते. बघा मी एक अर्ध फोल्ड केलं, परत अर्ध फोल्ड केलं, एका साईडचं ह्या साईडला आणि दुसऱ्या साईडचं त्या साईडलाही केलं आणि आता हिला साईडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. असेच मी सगळे पाकळ्या लावून घेत आहे, तुम्ही बघू शकता. हे एकदम सूर्यफुलासारखं दिसणार आहे. जेव्हा ही बनल तेव्हा जी सूर्यफुलाचं फूल असतो त्याच प्रकारे हे दिसतो. त्यासाठी बघा मी दोनच कलरचं इथं वापर केलेला आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही ह्याच्यातसुद्धा तुम्ही दुसऱ्या पण आणि कलरचं यूज करू शकता. आता लाल कलरचे मला जे लावून झालेले आहेत, मी आता पिवळ्या कलरचे लावत आहे. बघा पिवळ्या कलरचे आपल्याला कमीच थोडं लागलेले आहेत. मी दहा घेतलं होतं पण दहा काही इथे लागलेले नाही, इथं फक्त सातच लागलेले आहेत. आणि जी मधला भाग आहे तिथे आपल्याला चॉकलेटी कलर लावून घेतलं आणि सगळ्यात मध्ये एकच मी पिवळ्या कलरचं घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेलं आहे. खलबत्त्याच्या खाली किंवा तुम्ही हे देवापुढे जी समय असते समयच्या खाली सुद्धा ठेवू शकता. खूपच सुंदर दिसणार आहे. मी तरी किचन ओट्यावर यूज करण्यासाठी केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.